श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. घरात आणि आयुष्यामध्ये सतत पैशांची चणचण भासते, आर्थिक स्थिती सतत खालावलेली असते, काही केल्या आर्थिक स्थिती मजबूत होत नाही, पैसा म्हणावा असा पुरत नाही. तर या ज्या तीन चुका आहेत त्या घरात करणं टाळा, ज्यामुळे घरात कधीही पैसा कमी पडणार नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गातून तुमच्या घरी पैसा यायला ही सुरुवात होतेच होते. पैसा मिळवण्यासाठी प्रत्येक जण प्रत्येक तऱ्हेने प्रयत्न करत असतो. कुणी व्यवसाय करतं, कुणी नोकरी करत असतं, कुणी गुंतवणूक करतं आणि सर्व मार्गातून ही आपली बचत चालू असते, कारण की जेणेकरून आपली आर्थिक स्थिती ही सुधारावी यासाठी. मात्र काही केल्या जर आपली आर्थिक स्थिती सुधारतच नसेल, सतत घरामध्ये पैशांची चणचण भासत असेल, प्रत्येक गोष्ट खरेदी करताना 10 वेळा विचार करावा लागत असेल, तर नक्कीच या ज्या चुका आहे ते करणं टाळा. आयुष्य नक्कीच सुधारतं सुधारतं. तुम्हाला याचा जो अनुभव आहे तो फक्त आणि फक्त 40 दिवसामध्येच यायला सुरुवात ही होईलच होईल. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे की कोणत्या चुका टाळायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा यायला सुरुवात होतो आणि कधीही पैसा कमी पडत नाही. कोणत्याही गोष्टीसाठी कधीही आपल्याला इतरांना पैसे मागावे लागत नाहीत. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सोबतच शेअर देखील करा. पहिली चूक म्हटलं तर बेडवरती बसून जेवणे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर किंवा बेडवर बसून जेवण्यास सक्त मनाई आहे. असं केल्याने जीवनात अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. या चुकीचा आर्थिक स्थितीवरती आणि आरोग्यावरती अतिशय मोठा परिणाम हा दिसून येत असतो. या सवयीमुळे पैशांचं नुकसान तर होतच होतं, त्याचसोबत कर्ज देखील वाढायलाही सुरुवात होत असते. पुढील चूक म्हणजे आपल्या देवघरामध्ये कोणताही देव, देवाच्या समोर दुसरी देवाची मूर्ती किंवा फोटो कधीही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार देवघरात समोरासमोर देवतांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने घरामध्ये कलह हा निर्माण होतो. शिवाय आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होते, नकारात्मक ऊर्जांचा जो संचार आहे तो जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि त्यामुळे आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही. कारण ज्यावेळी घरामध्ये नकारात्मकता वाढते, वाद वाढतात, त्यावेळी माणूस कोणताही चांगला विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. यासाठी आपल्याला ही एक चुकी टाळायची आहे. यासोबतच रात्री किचन अस्वस्थ कधीही ठेवायचं नाही. आपली जी स्टीलची भांडी असतील किंवा जर्मलची भांडी असतील याच्यावरती कधीही धूळ साचून द्यायची नाही. आपली पितळेची भांडी असो, तांब्याची भांडी असो, नेहमी चकचकीत, कमीत कमी आपल्याला असं नाही की रोजच्या रोज सगळी भांडी लागतात, आपल्याला कधीतरी एखादं भांडं लागतं, मात्र तरी देखील आपली जी भांडी आहेत ती महिन्याच्या महिन्याला कमीत कमी 30 दिवसांच्या आत संपूर्ण घरातील भांडी जी आहेत ती चकचकीत स्वच्छ करून ठेवावीच ठेवावी. यासोबतच जी रोजची आपल्याला लागणारी भांडी असतात की जी आपण घरामध्ये रात्री जेवणानंतर किचन स्वच्छ न करता झोपतो, त्यामुळे संपत्तीची जी देवता आहे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा जी आपल्याला धनधान्य पुरवठा करण्याचं काम करत असते आणि माता लक्ष्मी जी आपल्याला पैसा पुरवण्याचं काम करत असते, या दोघीही रुष्ट होतात आणि त्याच कोपामुळे आपल्याला आर्थिक तंगीचा सामना हा करावा लागतो. यासाठी किचन कधीही अस्वच्छ ठेवू नये. यासोबतच कधीही खरकटी भांडी देखील आपल्या किचनमध्ये तासन तास बेसिंगमध्ये ठेवायची नाहीत. काही कारणास्तव तुम्हाला दुसरं एखादं काम असेल राहिली तर हरकत नाही, मात्र रात्री झोपण्याच्या अगोदर आपलं जे किचन आहे ते अगदी स्वच्छ करूनच आपल्याला झोपायचं आहे. शक्य झालं तर आपल्या किचन ओट्यावरती एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा सोबतच आपले जे पित्र असतात ते संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यायला सुरुवातही होत असते. पुढील चुकी सांगायचं झालं तर घरातील जी पाण्याची भांडी आहेत, आपल्या घरामध्ये वापरली जाणारी जी पाण्याची भांडी आहेत, जसं की पाणी पिण्याचं भांडं किंवा आंघोळ करण्याची जी बादली असते ती कधीही रिकामी ठेवू नये. बाकी इतर भांडी रिकामी झाली तरी देखील चालतील, मात्र बाथरूममध्ये एक बादली निळ्या रंगाची किंवा हिरव्या रंगाची नेहमी भरून ठेवावी. यासोबतच आपल्या घरामध्ये जे पिण्याचं पाण्याचं भांडं आहे ते देखील कधीही रिकामं होऊ देऊ नये. यामुळे देखील आर्थिक तंगीचा सामना हा करावा लागत असतो. पुढील चूक म्हणजे बाथरूममध्ये आपल्या नेहमी कापूर आपल्याला ठेवायला सुरुवात करायचा आहे. कापूर किंवा मोठं मीठ आपल्याला ठेवायला सुरुवात करायचं आहे की ज्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार हा टिकून राहण्यासाठी मदत होतो. यासोबतच आपल्याला हा जो कापूर किंवा जे मीठ आहे ते प्रति शनिवारी बदलायला सुरुवात करायचं आहे. म्हणजे या शनिवारी ठेवलं तर पुढच्या शनिवारी ते बदलायचं आहे. काचेच्या किंवा मातीच्या वाटीमध्ये तुम्ही हे ठेवू शकता.
आपल्या घराचं प्रवेशद्वार असं आहे की जिथून आपल्या घरामध्ये देवी देवता आणि अदृश्य ज्या चांगल्या आणि वाईट शक्ती आहेत त्या प्रवेश करत असतात. जर घराच्या मुख्यदाराच्या समोर कचरा ठेवलेला असेल किंवा सतत चपलांचा ढीग असेल, डस्टबिन असेल तर अशा वेळी घरामध्ये नेहमी म्हणजे नेहमी नकारात्मकता भरून जाते. जाळ्या, जळमटं या देखील गोष्टी आपल्या मुख्य दरवाजाच्या आसपास देखील ठेवायच्या नाहीत. यामुळे देखील घरातील वादविवाद हा वाढीस लागतो, आजार वाढीस लागतात, विनाठाई पैसा आपला खर्च व्हायला सुरुवात होतो. कारण आपल्या घरामध्ये अदृश्य प्रमाणामध्ये नकारात्मक ज्या शक्ती आहेत त्या वास करायला सुरुवात ही होत असते. याच्यासाठी आपल्याला आपलं जे मुख्य दरवाजा आहे तो अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवायचा आहे. यासोबतच त्या दरवाजाचा आवाज देखील कधीही होऊन द्यायचा नाही आणि दरवाजाच्या समोर एखादीही वस्तू ठेवायची नाही की ज्यामुळे द्वारवेध जो आपण म्हणतो तो दोष हा निर्माण होतो. याच्यासाठी आपल्याला दरवाजाच्या बरोबर समोर कोणतीच वस्तू ठेवायची नाही. तुळस चालू शकते, मात्र इतर कोणतीही वस्तू तुम्ही दरवाजाच्या समोर ठेवू नये. यामुळे घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये गरिबी आणि भांडणं ही यायला सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या आत जर एखादा नळ सतत गळत असेल तर यामुळे आपल्या घरामध्ये हे पैशांचा ओघ कमी करतो आणि विनाकारण पैसा हा खर्च व्हायला सुरुवात होतो. त्यासोबतच मान सन्मान देखील कमी व्हायला सुरुवात होतो असं वास्तुशास्त्रामध्ये लिखित आहे. त्याच्यासाठी आपल्याला या ज्या चुका आहेत त्या करणं टाळायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटी संपन्नता ही यायला सुरुवात होते, आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होतो, सकारात्मकता यायला सुरुवात होते. माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा सोबतच आपले पितृदेव जे आहेत ते प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतात की ज्यामुळे आपली दिवसेंदिवस रात्रंदिवस प्रगती व्हायलाही सुरुवात ही होत असते. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.